दापोली शहराला नारगोली व कोडजाई येथील नळपाणी योजनेतून दिवसाला सुमारे वीस लाख लिटर पाणी पुरवठा केला जात असून वाढत्या तापमानामुळे आता या साठ्यात दिवसेंदिवस घट होऊ लागली आहे. त्यामुळे आता दापोलीकरांवरती पाणी कपातीचं संकट घोंगावू लागलंय. तर दुसरीकडे काळकाई कोंड व उसी पार्क येथील पाईपलाईनमधून लाखो लिटर पाणी वाया जात असल्याची बाब आता समोर आली आहे. दापोली शहराला कोडजाई व नारगोली येथे असलेल्या नळपाणी योजनेतून आवश्यकतेनुसार पाणी पुरवठा केला जातो. एप्रिल महिन्याच्या मध्यावर कोडजाईतील पाणी पुरवठा ठप्प होतो. त्यानंतर नारगोली येथील योजनेवर दापोलीकरांना भरवसा ठेवावा लागतो. दापोलीकरांना दिवसाला वीस लाख लिटर पाण्याची गरज आहे. सध्या दापोलीमध्ये दोन दिवसाआड पाणी पुरवठा केला जात असून एप्रिल महिन्याच्या पंधरा तारखेनंतर त्याच्यामध्ये आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. मे महिन्यात पाण्याच्या साठ्याचा अंदाज घेऊन पाणी पुरवठा करावा लागतो. तर दापोलीपासून सुमारे पन्नास किलोमीटर अंतरावरती सोंडेघर येथून धरणातून नव्याण्णव कोटी रुपये खर्च करून नवीन नळपाणी योजना आणण्याचं गृहराज्यमंत्री नामदार योगेश कदम यांनी नियोजन केलं असून काही दिवसांपूर्वी दापोलीत एका झालेल्या कार्यक्रमात ही नळपाणी योजना पूर्ण करण्याचं आश्वासन देखील दिलं गेलं होतं. यासाठी आता दापोली नगरपंचायतीमधून पाणी तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहे. सुमारे पंधरा दिवसात या कामाचं भूमिपूजन होण्याची शक्यता असून दापोलीकरांना आता पुढील वर्षभरात सोंडेघर येथून पाणी पुरवठा केली जाण्याची शक्यता आहे. दरम्यान एकीकडे शहरात टंचाई असताना दुसरीकडे काळकाई कोंड येथे पाण्याची टाकी बाहेरील मुख्य मार्गात नजीक पाईपलाईनमधून दिवसाला लाखो लिटर पाणी वाया जात असून उसी पार्क येथेही अशीच परिस्थिती आहे. त्यामुळे आता पाण्याचं नियोजन करताना नगरपंचायत प्रशासनाने पाणी वाया जाऊ नये यासाठी आता तत्पर राहण्याची गरज असल्याचं नागरिकांकडून सांगण्यात येत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.